याला गिरायक येणार आहे मशीनला आज. मारते कुठे आपले टाकी तो ठोकून म्हणा गेलं मशीन चोरी. पाहू तवा पाहू. हाय ते बी ती गरजेचं गिरायक आहे, पैसे तरी होऊन जातील. आणि तिचं भाडं द्यायचं ना त्याच्यातूनच पैसे देते तिला फिरतो म्हणून मशीन चोरी गेलं त्याला क- काय करणार मी अचानक. आता काय त्या मशीनला राखण बसू, तुला भाडं द्यायचं राखण नाही करायचं एवढं कोणी सांगितलं. फोन आलता एक जणाचा, मग काय आहे ना का ना म्हणलं येतो येतो घेतो पैसे करून.
नमस्कार.
राम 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 राम.
हा हा मा मीच फोन केला.
तुमचा फोन आलता का?
हे मशीन आहे का?
ये मशीन.
बरं, व्यवस्थित काढता ना ते आउटपुट वगैरे ओके आहे ना?
हो मशीन असं पॉवरफुल तुम्हाला सांगा तो लखंडाम हा हात खूप चालू होतं.
हां हा ना.
परत अं, साडेसहाची मोटर टाका, पाचच्या दोन टाका.
असे दोन चालतील का? तीन तीनच्या मोटरी, बारीक बारीक मोटरी आपल्याला.
हा तीन तीनच्या तीन चालतीन तर हो आरामशीर.
हा तीन चालतील का? भारी भाऊ. बरं बोला, किंमत काय बोलताय?
पर आता ते कसं आहे, आता मशीन मोठे आहे, मशीन नवं आहे, मशीन चांगले आहे, कारण आता आम्हाला द्यायचंच नव्हतं.
हं. या बा, मी चालू करून चेक करून घे तुमच्याकडून.
हां नाही चेक करून घ्या. मी काय म्हणतो मशीन आम्हाला द्यायचंच नव्हतं, पण थोडं आहे ना आमची बिशी अटकली ना त्याच्यामुळे द्यायचं नाही, तर मला परत घ्यावंच लागेल नवानं.
हं. हं. हा का? बरं, नऊ केवढे जाते?
ते नवं जवळ नव्वद हजार जातं.
बरं, काय रेट लावले? चला बोला, एक शब्दात व्यवहार क्लिअर करून टाकू.
हा बा आता त्याच्या निम जर म्हणलं ना आता काही एवढं मशीन वापरेल नाही ते.
हां
आम्ही काय फक्त एक सीजन काढलाय तरी आता बाजाराच्या ठिकाणी चालली लक्ष्मी.
हां
आणि आमच्या काय मग लागलं तुम्हाला कोण आणता येईना आम्हाला.
हां ना.
हम्म.
नाही देईल तुम्हाला असं वापरायपुरतं देत जाईल मी.
हम्म. तर त्याचे आहे ना अं, पंचावन्न देऊन टाका.
हं. पंचावन्न लय होत्या.
नाही काही नाही हो मशीन तसं नाही, नवच मशीन आहे.
ते आईल बिल की काय खालून?
नाही नाही जेवढं हे पाणी थोडं गळत आहे ती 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 ते ती रिपेअर करून मी ते.
हा का? हे बदलवलं वाटतं तुम्ही रेडिएटर ना?
हा मग आमचं क- क- कामच केलं रे, आम्हाला येतं काम आवडत नाही ना.
या इकडे डिझेल निघून राहिलं.
नाही नाही डिझेल नाही, हे पाणी खा खाली गळतं इकडं.
हां, हेच खा पाणी खाली गेलं का? बरं, एकदम कम्प्लीट आहे ना?
कम्प्लीट एकदम.
हँडल बिंडल मारलं तर?
तुम्हाला चालू करून जाऊ का?
बरं एक काम करा, त्याला बटनची सिस्टम करतील का आपल्याला?
नाही बटन नाही, हँडलच.
अहो ते आमचा पान भरे आहे ना, ते नेमकं लंगड आहे.
हां मग लागडे हात तर केले रे ना.
अहो पण ते त्याला असं जोर लावता येत नाही एका पायानं.
अहो मी कधी मध्ये चालू करून देतो, किती लांब आहे आपलं.
हा ते मग मग जमलं, मग काय घेऊन ये.
मला पन्नास रुपये पेट्रोल द्यायचे, मी येऊन मस्त चालू करून द्या, पण ये ये दाबलं का ये ओढलं का लगेच बंद होते. बाकी अडचण आहे तुम्हाला?
हा नाही, तुम्ही जर चालू करून दिलं ना, बंद करायला केलं ते मग ते थोडंसं असं येतं ते चालत असं.
हां नाही द्यायची गरज नव्हती आम्हाला, पण चला तुम्हाला गरज आहे ना म्हणून द्यायची.
हां हम्म.
बा झालं तुमचं काम आ- अटकून बसन आणि आम्हाला आहे पडेल तर दोन पैसे येऊन जातील, हप्ता भरून जाईन आमचा बीसीचा.
काही लफडे बिफडे नाही ना?
नाही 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 लपडे नाही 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 एक एक काढा मला इथं मशीनचं नाही.
म्हणजे असं बंद बिंद नाही होतं मध्ये? हा बा, नाही तर मग.
उद्या काय उद्या काय काय बिघडलं ना तर मी तुम्हाला येऊन रिपेअर करून देतो.
बरं बरं एक काम करा ना. हां बरं एक काम करा, तुम्ही पंचावन्न म्हणताय ना, चला करा पंचेचाळीसला फायनल करा. चला पंचेचाळीसला करून टाकू.
काय काय चाललंय व्यवहार, काय चाललंय?
घेतलं आपण, घेतलं नाही मशीन, हे मशीन.
कोणचं घेतलं?
हो मशीन कसं काय, मशीन कसं काय ते सांगा फक्त.
मशीन गंज चांगलं आहे. केवढ्याला व्यवहार झाला?
मी काय म्हणतो, तुम्ही ना आता संध्याकाळी भेटा, फोनवर बोला.
अहो हा
अहो थांबा ना बाबा, व्यवहार मी दोन शब्द मध्ये बोलल ना.
कसं काय बोलायचं, आज काय बोलायचं राव. आता आता तुम्ही बोलले पंचावन्न हजार द्या म्हणे, आता हे पंचावन्न बोलले, मी पंचेचाळीस बोललो.
हा का?
बोला एक शब्द बोला, चला करून टाकू लगेच. बोला.
तुम्ही केवढ्याला बोलले?
पंचेचाळीसला.
हा का?
हा हे पंचावन्न म्हणत होते.
तुम्ही केवढ्याला सांगितलं? हा का?
हा
आणि पंचावन्न हजारावर किती शून्य राहत्या?
त्यांना विचारा, आपल्याला माहिती आहे तीन शून्य राहते.
हा, पंचावन्न हजारावर किती शून्य राहत्या?
काय झालं हे असं का बरं कान आपला?
हे मशीन केवढ्याच आहे माहिती का तुम्हाला?
हा
केवढ्याच असेल तुमच्या?
तर मग नव्वद हजाराचं भेटत म्हणे, नव्वद.
नव्वद हजाराचं नाही, एक लाख पाच हजाराचं मशीन आहे नुसतं.
बरं म्हणजे पंधरा हजार वाढले
आणि हे मशीन यांचं नाही, हे यांच्याकडे रिपेअरला देईल मानावऱ्यानी.
नाही?
दोघं गोष्टी आहे ना एकत्रित दहा रुपयाला बसत.
अय बाबा तू कुठं मला फसितो आता?
आणि मला आहे ना या मशीनवर मशीनवर जसं मला विश्वास आहे तसं माझ्या नवऱ्यावर आणि या माणसावर विश्वास नाही, म्हणून मी सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम चक्रा मारिते.
हा
यानं आतापर्यंत आठ गिरायका पाहिले या मशीनला.
अहो आता मी लगेच गाडी लावेल इकडे, पिकअप आणेल डायरेक्ट.
आणि मशीन अहो एवढी एवढी वस्तू असती ते मी कामराव घेऊन उचलून निघून गेले असते. आता हे मला एकटीला उचलल का?
अय भो नको तुझं मशीन नको आणि काही. आज संध्याकाळी बरं चल येतो मग मी, पहा तुमचं काय ते.
मशीन मायवाले बर का, व्यवहार करशान व्यवहार करशान तर फसून जाशान.
आता आता कसं काय जमायचं आता ती बाई? हं नाही नाही त्याच्यापेक्षा नवं घेतलेलं परवडल.
तिच्या आधी ना तुझ्या आधी ति- तिच्यावर होईल होता.
असं आहे का?
हा हा.
व्यवहार मोड राहिली किती? बरं बरं चाल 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 येतो मग मी, नंतर येतो.
काय म्हणले तुम्ही?
म्हणलं रिपेल आले, रिपेल आपल्याकडं.
आणि रिपेअरला मॅच टाकेल आणि रिपेअरला आलं म्हणजे काय त्याला सांगत होते का रिपेअरला आलं?
हा त्याला म्हणलो रिपेल आले आणि तो नवरा म्हणतो होता मशीन मला वापायची.
हा
हा म्हणून मी पाहिलं होतं गिऱ्हाईक, दुसरं काही नाही.
मानावरा म्हणत होता का? त्याच्या कोणत्या बहिणीचं लग्न करायचंय का त्याच्या इथं गंधर्व लावायचंय?
तो म्हणे काय बीस, तो म्हणे बीस हप्ता भरायचा आहे म्हणा.
कोणला?
म्हणा आम्हाला गरज नाही रे, अडचण आहे.
त्यांना कोणची चार लाखाची बिशी लावून ठेवली?
आता काय दाम.
तुम्हाला सांगेल का त्यांना बिशी बिशी लावली म्हणून?
हा तो म्हणे हे द्यायचं म्हणून म्हणलं.
मी सांज सकाळ त्याच्याजवळ झोपत येणार रातभर, तरी तुम्हाला कधी बोलला नाही बिशी लावेली. सारा कारभार कारभार मी पाहते, मला माहिती ना बिशी लावेले का नाही लावेली. आणि तू कुठून चालला पाहिजे बरे नाकटा ऐकणारा मायवाला मशीन, तू कोण?
वहिनी
या बाई तो का रिपेअरला देईल तुला सांगते इज्जतीत.
आ- आहे ना तुझ्या नवऱ्याच्या एरियात आहे ना, तुला पाच हजार रुपये एक्स्ट्रा देतो.
काय करायचं?
हं, जाऊन दे ना, गिरायकले माझा वर्ष आता ते घेऊन टाकीन.
हा मग हा मग
हा मग तुझ्या नवऱ्याला सांगायचं मशीन गेलं चोरी, मी तुला नेहमी पैसे देऊन टाकतो.
पण तू का आला मा मशीनला नवरा करू राहिला? तू कोण व्यवहार करणारा? तू कोण व्यवहार करणारा? मला तर काही तोवाला गणितच कळा ना बाबा. तुला रिपेअरला दिलं म्हणून तू ये फक्त पाणी येईन बिन येईन नट बोल्ट आणून तू येईल इकडं मला दिखावा करू राहिला. आणि मशीनला एवढा एवढा तो हात सुद्धा लावेल नाही. तो याच्याने होत नाही ना.
हम्म.
मी आता पिकअप बोलवी ते चार जण घेऊन येते आणि मशीन उचलून नेते, पण तू मायवाला मशीनला नवरा पाहणारा तू कोण?
तो नवरा म्हणला होता तर मला काय करायचं?
काय मानावऱ्याला काय कळत?
त्याला जर काय अंड म्हणता उंबार काढायला असता तर तो तो नादी लागून मशीन विकायला तयार झाला असता का?
ते काय माहिती का वहिनी मशीन तुम्ही पक्क जाम करून टाकेल.
तुम्ही उद्या बायकांना नवरे पाशान एकत्रित बसल्यावर दारू प्यायला नाईन्टी मध्ये.
बरं मग एक काम कर, मजूर देऊन टाक ना माहिती रिपेअर करायचं.
कोणची काय केलं याला ते सांग पहिलं. तो काय याला चोळी बांगडी केली ना ती मला दाखव पहिली.
ओके झाले सगळं, ओके केले सगळं.
हा काय मशीन मला ना मशीन एकदा चालू करून दाखवायचं, मी जेव्हा उचलून नेईन ना तवा, आणि मग दिन मला काय द्यायचं ते मी पाहिन बराबर.
हा वहिनी याच्या जवळ आहे ना सतरा अठरा हजार रुपये मजुरी झाली.
मजुरी झाले का?
हम्म.
अच्छा, याच्यात काय काय नवीन नवीन टाकलं?
कारण त्याच्या रिंगा रिंगा टाकल्या, पिस्टन टाकला,
हा
मस्त लाईनर टाकले, सगळं सगळं नवं केलं.
म्हणजे काय काही सतरा अठरा हजार रुपये मजुरी झाली म्हणजे काय सहा महिन्याचे दारूचे पैसे काय मागूनच घ्यायचे काय?
येड त्याचं येड बार लावला, येड बार लावला, येड.
हा हा का?
हां
म्हणून तुम्ही येड खायचं काम करू राहिले का दुसऱ्याचं?
नाही खा खायचं नाही.
मग
बरं मग काय होतं माही वहिनी,
मग तुमची एवढी मजुरी झाली तर तुम्ही माझ्याजवळ आले का म्हणायला का एवढी मजुरी झाली? तुम्ही त्या बेवड्याजवळ बसले, बेवड्याला सांगितलं एवढी मजुरी झाली, त्यांना सांगितलं गिरायक पाय.
अरे वय वहिनी वहिनी मशीन वापरायचं नव्हतं, त्याला भाड्याने द्यायचं होतं आणि ती मजुरी ना मावरी काढून घ्यायची होती. तू होतो मशीन तू होतो
पण मी भक्कम आहे ना तुला मजुरी देणार आहे तुही वाली. पायबाऱ्यात मायवाला मशीन विकायचा काय संबंध? तू पायबाऱ्या लागला बाबा हे करायला गिरायक पाहायला, उद्या तू मला गिरायक पाहशील.
नाही तच नाही नाही तेवढं काय
नाही नाही मानावरा म्हणशील मला एक क्वार्टर पाच आणि मा बायकोला गिरायक पाय, मग गिरायक पाहतो का एखादं मला?
वहिनी ते पहिले चालत होतं का नाही?
नाही पाय मग गिरायक एखादं.
काय काय उगेच ते चालू होत नव्हतं ना, मी लय खर्च केला त्याला, महापदराचे पैसे गुतावले त्याचं.
हा अरे तो सारखा चोर माणूस नाही अख्ख्या गावामध्ये चर्चा ना तुही वाली. हेच काम करतो तू, चांगले मशिनरी तो का आल्या का चांगल्या कंपनीचा माल काढून घ्यायचा आणि दुसरे माल बसून द्यायचा.
काय मी एवढं नाही एवढं नाही मी काय तीन चार मोटर वापरले फक्त.
सुधर जरा. हा नाही मी तेच म्हणते ना, तीन चार कवाय ना पण वापल्या ना.
हा मग काय मग अख्ख्या अख्ख्या गावाचं वापरलं
हा लाज जर जराशी या दहा रुपये पार संसार भ्रष्ट झाला ना तो आवाला मावाला करायला निघाला काय मायनावऱ्याची संगत धरून.
वहिनी के केवढी पोत केली बा?
मी केवढ्याची बी करीन, कष्टाची मायवाली काय चोरीची थोडी तो सारखी तीन मोटरी चोरून आणि मग केली करील मी.
मस्ती बघ.
मस्त मीच मस्त आहे, मीच मस्त आहे. त्याला सांग आता तिने पोत करेल आण दारूसाठी विकायला म्हणून सांग त्याला.
बरं देते काय माय मजुरी नाही तर मग मला
मजुरी मी देईन, जेव्हा मशीन मायवाल्या घरी नेईन ना इडं येईन मी गाडी घेऊन, मशीन मला इडं चालू करून करून दाखवायचं, पाणी काढून दाखवायचं आणि मग नेईन मी.
पाणी तुला इथं काढून दाखीन त्याचं काय
हा इथं काढ नाही तर बाबा घरी येऊन पाणी काढून जाय.
तो नवरा गागायचं नाही ना म्हणा बस सगळं केलं बोललं वावर.
नाही तो काला गागत बसन, त्याला काय घेणं पडलं, त्याला काय घेणं पडलं?
हम्म तो म्हणा बस त्यानं म्हणा बस केलं सगळं मा वावर बोल.
आता तो आवाला उपत मॅच गेले त्याने फक्त माय गळ्यात घालून दिलाय तुला.
तो सतरा अठरा हजार रुपये मजुरी गे- केली पण मी बी दुसरा कारागीर आणील आणि त्यांना काय केलं आणि काय नाही मी त्याला विचारपूस करीन.
हा.
मला नावाची गजराबाई म्हणते.
आणि त्या व- तू वरच्या एरीची मोटर मी ती ती गेली ती मागे नाही बघा.
हा पाहू ना आता.
ती ती मागे नाही ती.
सगळं निघणार आहे, सगळं निघणार आहे. मला माझं मशीन घरी नेलं का मी सगळ्या पंचायती करणार आहे. कुठल्या म- मोटरी गेल्या, कधी गेल्या, कोणच्या हप्त्यात गेल्या, सगळे सगळा तपास निघणार आहे. त्याच्यात माझ्या मोटरीचं नाव आहेच आहे.
हं, हा तो केवढी मोटर झाली चूर्ण.
अरे वा अरे वा. तो लगेच प- तूप खाली रूप नाही येत. या अशा चोऱ्या माऱ्या करून जर संसार झाले असते ना तर लोक सारी सारी चोरच झाले असते.
बरं ते जाऊन दे बरं ते ते म- मागच्या उकळ्या नको काढू, मागच्या उकळ्या नको काढू.
ए बाया मी मशीन पाहायला आले आणि पंचेचाळीस हजाराचा व्यवहार चाललाय. तो म्हणतो पंचेचाळीस ला देईन, तू म्हणतो पंचावन्न ला दे. काही त्याचे दंडखंड आले होते काही तुम्हाला दोघांना काही दिले होते आम्हाला?
नाही नाही, तू तो नवरा म्हणला माणूस.
नाही नाही मला घेऊन द्यायला पैसे दिले होते काय काही?
हं, नाही पण यायला मी मी होतो संग.
हा होता ना बाबा तू.
पैसे तुम्ही दिले पाहिजे, यायला मी होतो ना.
हा तू तर माय नवऱ्या बरोबर, तू त्याचा सक्का भाऊ झाला आणि तू मायवाला गंधाराचा नवरा झालाय, त्याच्यामुळे तू लागला मायवाला या मशिनरीचा व्यवहार करायला.
बरं मग माझं क-
पंचेचाळीस हजारावर किती शून्य हे सुद्धा माहित नाही. अंडरपॅन्ट घालेले का आज?
नाही वल्ली होती नाही घातली आज.
हा
तसं.
ए बाया चेन उघडी तर सारा पिस्टन दिसू राहिला आणि मारा मायवाल्या मशीनचा व्यवहार करायला चाललाय. चेन लाव, लाज नाही लाज्याला आणि तेल नाही बाज्याला आणि चालला मार मायवाल्या मशीनचा व्यवहार करायला.
हॅलो, अरे मग संध्याकाळी बोलू ना, तू आहे काय डोकं उठवले.
तू फक्त मशीन दे आणि त्यांना फक्त मशीन घेऊ दे. तुमच्या नाही साडेतीन तोळ्याला गारका देईन तर मला नावाची गजराबाई म्हणते. हा साडेतीन तोळ्याला गारकाच देईन दोघांच्या बी.
नाही ना अजून इकडेच आहे ना. म्हणजे काय आम्हाला अंगठ्या करते का?
हा गारका देईन गारका, गथुड्याला गारका देईन गथुड्याला.
अंगठ्या करते साडे हम्म. बोटाला साडेतीन तोळा मग नाही वापरणार दे कर कधी मग नाही वापरणार.
हा हा ते बोट आहे ना, बोटच सुजून ठेवते. थांब, तू फक्त दे मायवाले मशीन, मला संध्याकाळी मशीन लागल, मला बाकीचं माहित नाही.
जाऊ का वहिनी?
जाय.
येतो पिऊन.
पिये नाही तर नको पिऊ. जसं मला आयर घेऊन आलाय ते काय मानावऱ्या बरोबर मायवाल्या लग्नामध्ये पिऊ का नको पिऊ. अरे वा अरे वा, चालला मायवाला मशीन विकायला.